जय अंबे.
जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. उद्या काय आहे? आज पहिला सोमवार, श्रावणी सोमवार. उद्या आहे नागपंचमी, है ना? हं. भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवे मानव मानवताकडे तर सृष्टीकडे प्रेमाने पाहायचे शिकवते. आपल्या संस्कृतीमध्ये पशु, पक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांची आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्या येथे गायीची पूजा होते, हो की नाही दुर्वा? आपण त्या दिवशी गेलो होतो ना, गायीची पूजा केली तेव्हा. आणि मग कोकिळा व्रत असतं, ते माता भगिनी कोकिळाचं व्रत ना ऐकतात, कोकिळ्याचा आवाज ऐकतात आणि मग कोकिळा व्रत सोडतात. मग कोकिळ्याचं व्रत असतं. मग म्हणजे हे ना, बैलाचं पूजन असतं बैल पोळ्याला, हो की नाही? म्हणजे बैलालाही आपण हे करतो. तसंच मग म वटपौर्णिमेला वडाची पूजा करतो, म्हणजे वृक्ष वगैरे त्याची पण आपण पूजा करतो. दुर्वा आहेत, इतर सगळे वृक्ष वनस्पती आपल्याला आपण त्याची पूजा करतो आपल्या भारतीय संस्कृतीत. तसंच आपल्या नागदेवताची पण पूजा केली जाते. तर नागदेवताची पूजा आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये करतो आणि त्यांचे कृतज्ञतापूर्वक धन्यवाद मानतो. कारण शिवशंकरांच्या गळ्यामध्ये कोण असतं?
नाग.
नाग महाराज, नागनाथ असतात. भगवान विष्णूच्या शेषनागाच्या जे भगवान विष्णू जे शेषनागावर शय्येवर पहुडलेले असतात ते कोण असतात? ते शेषनाग असतात, है ना? गणपतीच्या कमरेस बंध म्हणून नागच असतो, बरोबर की नाही? तर नागाची उत्पत्ती कशी झाली? तर पौराणिक कथानुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र होता होत. यातील अष्टनाम प्रसिद्ध आहेत. तर कुठले? एक अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कको कर्कोटक, शंख व कुलिक म्हणजेच कालिया. त्याने काय केलं? प्रजेला खूप त्रास दिला, म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना श्राप दिला. तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजे गरुडाकडून, त्यांचा सावत्र भाऊ कोण होता? गरुड. तर त्या गरुडाकडून मारले जाल असं त्यांनी श्राप दिलेला ब्रह्मदेवाने. म व जनमेय जयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल असं त्यांनी श्राप दिलेला. भा या भागातील अनंत वासुकी या मानवाला अनुकूल, तक्षक व कर्कोटक कालिय हे देव मानवाचे कट्टर वैरी.
म्हणून या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी, उपकारापोटी, भीतीपोटी विघात नागपूजेची नागपूजेबरोबर नागांची व्रतेही होतात. मग आपण व्रत पण करतो की नाही नागाचं? तर नागाचं व्रत कसं करतो? नागाचं व्रत कसं करतो? तर नागाची नागाला आपण भाऊ मानतात. सगळ्या ब सगळ्या बायका असतात ना, त्या नागाला भाऊ मानतात. मग तो आपला भाऊच आहे म्हणून मग त्याची पूजा करतात, उपवास करतात, त्या त्याला भाऊ मानतात. कारण नागराजा सांगितलं ना की गणपती बाप्पाच्या कमरेला असतो. कुठे असतो? इथे कमरेला असतो गणपती बाप्पाच्या.
कोण?
नाग आणि महादेवांच्या पिंडीवर असतात. महादेवाचे असतात ना ते महादेवाच्या पिंडीवर असतात. अजून आणि विष्णू गळ्यात पण असतात.
आणि आणि महादेवाच्या गळ्यात.
आणि विष्णू विष्णू महा भगवान आपले कोणाच्या शेषनागाच्या शय्येवर झोपलेले असतात, आहे की नाही? म्हणून हे नागांचं एवढं महत्त्व असतं. म्हणून सगळ्या भगिनी त्यांचा उपवासही करतात, त्यांना भाऊ मानतात. आणि मग शेतामध्ये जातात. शेतामध्ये पहिल्यांदा काय करायचे, गावाकडे शेतामध्ये जातात, तिथे नागराजांच्या वारुळाजवळ त्यांना मग दूध लाह्या असं ठेवतात आणि त्यांची पूजा करतात. मात्र इथे शहरात
आणि मग ते रात्री येऊन खातात.
हां ते पण पितात असं, हां खातात ते लाह्या त्यांना आवडतात, दूध आवडतं. आणि असं असतं ना की त्यांना आपण हानी पोचवत नाही. गावाकडे तसं घेऊन जायचे, पण आता शहराकडे तसं नसतं ना, म्हणून नागदेवतेचं असं चित्र असतं की तिथे श्रीकृष्णाची पण पूजा केली जाते. श्रीकृष्णाचं पूजन जेव्हा कालिया मर्दन, जेव्हा श्रीकृष्णाचं म्हणतात ना की ते कालिया नाग, हे जे नाग होते ना ते खूप त्रास देत होते, ते विषारी त्यांचं हे टाकत होते ना विष असं, तेव्हा मग कृष्णाने लीला केली आणि चेंडू घेण्याच्या याने गेले. ते म्हटले मी मर्दन करेल त्यांचं, आणि मग तेव्हा त्यांचं काली कालिया मर्दन झालेलं तो हा दिवस. म्हणून मग सगळेजण श्रीकृष्णाची पण पूजा करतात आणि शेषनागाची पण पूजा करतात, कारण तो नाग एवढा विषारी असतो की त्याच्या फण्यावर श्रीकृष्ण बासरी वाजवत येतात, असं चित्र असतं की नाही, है ना. श्रीकृष्ण विजय मिळवून मग त्याच्यावर हे करतात. तर मग सगळ्याजणी उपवास धरतात. त ह्याच्यावर गॅसवर ओट्या, आपण गॅसवर आहे ना तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही. मग आपण सगळं करून ठेवतो, म्हणजे मग कढई आणि तवा नाही ठेवायचा, जेणेकरून आपण त्यांचा मा मान ठेवतो ना, ते फण्यासारखं असतं ना, म्हणून मग त्यांचा आपण तवा नाही ठेवत आपण आणि कढई नाही ठेवत आपण. म्हणून त्या दिवशी कापायचं नसतं, कैचीने कापायचं नसतं, चाकूने कापायचं नसतं, सुई अशी हे करायची नसते. म्हणून त्या दिवशी आपण हे सगळं बंधनकारक करून ठेवतो. आणि मग नागराजांना लाया, बत्ताशे आणि दूध देतो. मग सगळ्याजणी त्यांची मनोभावे सेवा करतात आणि मग ह्या फोटोमध्ये जे असतात त्यांची पूजा करतात आणि पाटावर इथे नागदेवतेचं फोटो काढतात, चित्र काढतात, नागदेवतेचं चित्र काढतात आणि त्या चित्राची पूजा करतात. कारण आपण हे करत नाही ना असं की आपण त्यांना हे करायला जात नाही, म्हणून मग अशी पूजा करतात. हां, म्हणून अशी पूजा करतात. करा हळदी कुंकू घ्या. हो घ्या. असं हळदी कुंकू करून त्यांची पूजा करतात. त्यांना मग मनोभावे त्यांच्याकडे प्रार्थना करतात की सगळ्यांना सुखी ठेवा. हां, बस बस. आणि कथा आपण उद्या सांगूया की ज्या नागपंचमीची कथा आहे ना ती मी आज तर थोडीशीच सांगितली, पण उद्या आपण पुन्हा एकदा नागदेवतेची कथा पण आपण सांगूया. तर मग दुर्वा लाईक करा,
सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा.
लिहा. आणि नागपंचमीला काय करतात हे बघ, असे आम्ही ना तिकडे असं झोके खेळायचो, असं असे फुगडी खेळायचो, असं फुगडी पण खेळायचो आणि झिम्मा पण खेळायचो असं आम्ही नागपंचमीला नागपंचमीला असं आम्ही असं असं खेळायचं.
एकदा शर्वरी एकदा शर्वरीनी आणि मी डान्स केलेला, फुगडी केलेली.
हो, असं आपण नागपंचमीला असे आपण मग ना नागपंचमीला फुगडी खेळतात, झिम्मा खेळतात, झोके खेळतात आणि खूप छान असा श्रावण महिना आलेला असतो ना, हिरवं हिरवं सगळीकडे पानं फुलं सगळे असे बहरलेले असतात, त्यात आपले हे बहरलेले सगळे सण. तर मग सगळेजण झोके खेळतात, गाणी गातात. तर चला तर मग आपण पण गाणी गाऊ आणि छान छान गीत गाऊ. तर मग मी उद्या पण तुम्हाला एक कथा सांगेन. हां, आणि मग जय अंबे नागदेवताभ्यो नमः, नागदेवताभ्यो हां.
नमः नमः.